बाळूमामांच्या नावानं चांगभलं. साप्ताहिक राशिभविष्य मिथुन राशी 5 जानेवारी ते 11 जानेवारी. प्रेम. या आठवड्यात प्रेमाच्या बाबतीत काही गोड प्रसंग येऊ शकतात. जोडीदाराशी संवाद साधताना संयम ठेवणे गरजेचे आहे. एकमेकांच्या भावनांवर लक्ष देणे नातेसंबंध मजबूत करेल. पैसा. शेअर बाजारात किंवा इतर गुंतवणुकीत या आठवड्यात फायदा होण्याची शक्यता आहे. मात्र तात्काळ शॉर्टकट घेऊन मोठी गुंतवणूक टाळावी. खर्च नियोजन करणे आणि अनावश्यक खर्च टाळणे उपयुक्त ठरेल. कुटुंब. कौटुंबिक वातावरणात बाहेरील हस्तक्षेपामुळे काही तणाव निर्माण होऊ शकतो. वृद्ध किंवा जवळच्या सदस्यांसोबत संवाद राखून शांत राहणे फायदेशीर ठरेल. शिक्षण व अभ्यास. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला राहील. काही नवीन संधी मिळू शकतात, पण आधी अपूर्ण असलेला अभ्यास किंवा प्रोजेक्ट पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. आरोग्याच्या बाबतीत ही आठवडा काळजीपूर्वक घालवणे गरजेचे आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि विश्रांतीसाठी वेळ काढणे आवश्यक आहे. काम आणि व्यवसाय. कामाच्या क्षेत्रात ताण येऊ शकतो, पण संयम ठेवून काम केल्यास मार्ग सापडेल. नवीन प्रोजेक्ट्स किंवा संधीमध्ये धैर्याने निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. मनस्थिती व मानसिकतामध्ये आठवड्यात मानसिक तणाव येऊ शकतो. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास परिस्थिती हाताळणे सोपे जाईल. शांत राहून निर्णय घेणे आणि मित्र किंवा कुटुंबाच्या सल्ल्याचा विचार करणे उपयोगी ठरेल. हे होती साप्ताहिक राशिभविष्य मिथुन या राशीची साप्ताहिक राशी भविष्यवाणी. बाळूमामांच्या नावाने चांगलं. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या साप्ताहिक राशीमध्ये.